नमस्कार महाराज मित्रांनो, आज आपण काकडीच्या प्लॉटवर आलेलो आहोत. शेतकऱ्यांनी आपल्याला इथे बोलवलं आहे आणि प्रॉब्लेम जे सांगितले त्यांनी दोन तीन लावले. हे बघा, अशी काकडी होत आहे, हे काकडीचं फळ होत आहे. नंतर दुसरी गोष्ट तुम्ही इथे बघा, रोपं बसायला सुरुवात होते. आणि तिसरी गोष्ट तर तुम्ही हे शेंडे बघा, हे शेंडे आहेत हे पिवसर पिवसर पडायला सुरुवात झाली आहे. मग आता त्यांना सांगितलं गेलं की हा फेरसची डिफिशियन्सी आहे. नंतर खाली त्यांना हेही सांगितलं गेलं की इथे तुम्हाला डाऊन येतो आहे. हे बघा, हे खाली डाऊन येतो आहे, भुरी येतो आहे, असा प्रकार होतो आहे, तुम्ही असं असं करा. त्यांनी सगळं करून पाहिलं तरी त्यांना रिपोर्ट भेटला नाही. आपण इथे आलो आहेत मित्रांनो. हा जो प्रकार आहे हे आता तुम्ही जरा जो जवळून बघाल तर त्यांना हे सांगलं जाईल की कॅल्शियमची कमतरता आहे. मित्रांनो, हे सगळं खरं आहे, जे जे मी ज्यांना जे सांगितलं गेलं ते सगळं खरं आहे, पण मेजर प्रॉब्लेम हा नाहीच आहे. आपण फांदींना दगडं मारण्यापेक्षा मुळावर घाव घातला पाहिजे, सगळं बघितलं पाहिजे मेन प्रॉब्लेम कुठं आहे. आता याचा जो मेन प्रॉब्लेम आहे हे सगळं जरी हे कव्हर केले, यांनी रोज जरी फवारण्या मारल्या तरी रिपोर्ट भेटणार नाहीत महाराज, भेटू शकत नाही. का नाही भेटू शकत? मी जेव्हा यांच्या प्लॉटवर आलो पहिले मी त्यांना विचारलं की तुम्ही किती वर्षापासून शेती करतायत आणि पिकं कुठले लावतायत, तर ते म्हणतात आम्ही मागच्या आठ नऊ वर्षापासून फक्त भाजीपाला लावतोय आणि हा भाजीपालाचा प्लॉट झाला का तो भाजीपालाचा प्लॉट लावतोय. मग मी त्यांचा प्लॉटच नाही बघितला दादा, म्हणजे हे वरचं बघितलंच नाही जे मी तुम्हाला आता लावतोय. मी फक्त खाली गेलो आणि तुमच्यासमोर जे आता करून दाखवतो ते पहिले करून झालं आहे, तुम्हाला करून दाखवतो परत. मी खाली गेलो आणि ही मुळी काढून ठेवली जशी की आता ही मूळ काढण्याचा प्रयत्न केला मी, अशी सटक झडकली दिला आणि थोडंसं मध्ये गेलो, जेवढं काढता येईल तेवढं काढण्याचा प्रयत्न करतो, निघाली. आता ही मुळी जी आहे ही पूर्ण मुळी काढली मी, अशी पहिली एक मुळी काढली आणि इथे जी आहे तुम्हाला दावण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तुम्हाला दिसलं पाहिजे दादा, दिसलं की सांगा. आता हे जे मुळी आहे तर तुम्हाला इथे बघा गाठी गाठी दिसतात, दिसतायत एकदम एकदम करेक्ट दिसलं पाहिजे कार्य करताना, नाही तर काय म्हणता आम्हाला दिसलंच नाही. आता ही सोट एकदम चांगली दिसते बघा, इथे गाठी दिसतात. आणि ह्या मुळा बघा, ह्या मुळा पूर्ण हे जे रोबस्ट रूट्स आहेत हे पूर्ण निकामी झालेत. आता मेन तुम्हाला मेन पिक्चर दाखवतो. आता इथून बघा, हे इथपर्यंत तुम्हाला तरी ठीक दिसेल, पण इथे बघा दादा, याला पूर्ण सुजवून टाकला आहे. या आहेत निमॅटोड्स, आणि निमॅटोड्स हा एच आय व्हीपेक्षा कमी नाही राजे. एक टाईम एच आय व्ही परवडला नाही, एच आय व्ही बी नको व्हायला. निमॅटोड्स हा एच आय व्हीपेक्षा कमी नाही आहे.
जो अत्यंत धोकादायक आहे. आणि अशा तीन ते चार महिन्याचे जे पिकं आहेत त्यांना आणि तुम्हाला दादा सांगू इच्छितो मी की तुम्ही जर दरवर्षी भाजीपाला लावत असाल या जमिनीमध्ये तर बाहेरचं व्हॅल्यूम प्राईम म्हणून औषध येतं, ते लागवडीच्या पहिले पोलिओ म्हणून सोडून द्यायचं जर तुम्ही दरवर्षी करत असाल तर. कारण की Nematod हा जो आहे, तुम्ही म्हणाल माझ्या शेतातून कुठून आला, तुम्ही रोपं आणता दादा, ते रोपा नर्सरीमध्ये काय करता ते देव जाणो. त्याच्यामुळे हे जे आहे हा Nematod तुमच्या घरी कुठून येईल ते सांगता येत नाही, कोणत्या दारू येईल तेही सांगता येत नाही. आता हे चार महिन्याचं जे पीक आहे, तीन चार महिन्याचं पीक, याच्यामध्ये तुम्ही व्हॅल्यूम प्राईम जर सोडला तर व्हॅल्यूम प्राईम तीन चार महिने निमॅटोड्स त्या जागेवर येऊ देत नाही, ते मारत नाही, म्हणजे तिथे किल करेल ते, ते मुळांभोवती आवरण तयार करून किंवा मुळांभोवती राहून मुळांपासून निमॅटोड्सला दूर ठेवतं. पण एकदा ही जे निमॅटोड्स आहेत, जसे तुम्ही इथे बघू शकतात, हे मुळात गेले बाप्पू की याचा कार्यक्रम वाजला, काहीच करू शकत नाही. इथे आपण आता काय करू शकतो, I P एलचं निमॅटोसाईड आहे, हे बॅक्टेरियल काम करतं, जे की ह्या निमॅटोड्सच्या यांच्या जीवाणूंना म्हणा, या निमॅटोडच्या बॅक्टेरियांना म्हणा, ते किल करायचं काम करेल. आता जेवढं आहे तेवढं आपण काढू आणि त्या पद्धतीने आपण ट्रीटमेंट करू, म्हणजे तुम्हाला त्याचा परिणाम चांगला भेटेल. आणि तुम्हीही असंच करा मित्रांनो, नाहीतर जर तुमचं एवढं उभं राहत आहे, बघा त्या दादांचं किती उभं राहिलं आहे, आणि असा परिणाम जर होत असेल, चांगला भाव असेल आणि माल जर निघत नसेल, अपेक्षित माल आम्हाला असा याच्यापेक्षा भारी होता, पण आता तो पूर्ण भुरा पडतोय. जी क्वालिटी आम्हाला भे पाहिजे होती ती आता भेटणार नाही. हे बघा इथे दाखवतो मी तुम्हाला, असा क्वालिटीचा माल होतोय तो. आणि इथे ना निमॅटोडचे जे हे आणि राहिला <laughs> महत्त्व मुद्द्याचा विषय मग असा की हे सगळे प्रॉब्लेम त्या Nematod पायऱ्या आहेत. तो Nematod जर नाही सुधरला आणि वरती यांनी कितीही खर्च केला, यांना काहीच उपाय भेटणार नाही, मला काहीच रिपोर्ट भेटणार नाही. तर यासाठी एवढंच तुम्हालाही सांगतो, जर असं काही दिवस राहिलं आणि तुम्ही असं करत असाल तर पहिलेपासून तयारीला लागा, नाही तर एवढा सगळा खर्च वाया जाईल महाराज. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मला माहिती आहे तुम्ही फॉलो करत नाही, मला एखादी काय म्हणता बामणाकडे बघावं लागेल का बरं होत नाही बा, एवढे लोकं पाहता राजे.